नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तळेगाव बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर मोठ्या साईजसाठी साधारणतः दर जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून तळेगाव बटाट्यांचे दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक मार्केटमध्ये बरेच दिवसापासून झालेली पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये घसरण पाहायला मिळते. तर त्याचबरोबर मीडियम साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला तळेगाव बटाटा पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यासाठी पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यांच्या दरामध्ये थोडेसे चढउतार पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण इंदोर बटाट्याची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांसाठी दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, नवीन आवक या ठिकाणी आपल्याला बटाट्यांची पाहायला मिळते.